राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham news.
लोकनेते स्वर्गीय बाळासाहेब माने यांच्या प्रवेशद्वाराचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक खासदार धैर्यशील माने यांनी केले. अध्यक्षस्थानी कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संचालिका निवेदिता माने या होत्या. कार्यक्रमामध्ये अनेक नेत्यांचे सत्कार झाल्यानंतर उपमुख्यमंत्री यांनी आपले मत व्यक्त केले. ते म्हणाले की शून्यातून विश्व निर्माण करणारे नेते म्हणजे स्वर्गीय खासदार बाळासाहेब माने होते. ते जनसामान्यांचे नेते होते. ग्रामपंचायत ते खासदार अशी त्यांची ओळख होती आणि या कमानीखालून सामाजिक उन्नतीचा मार्ग तयार होईल. सर्वसामान्य माणसाला आयुष्यामध्ये बदल पाहिजे, सुखसमृद्धी आली पाहिजे, यासाठी बाळासाहेबांनी काम केलं. लाडकी बहीण योजना कधीच बंद होणार नाही अशी प्रतिक्रिया त्यांच्या बोलण्यातून व्यक्त झाली. आणि या कार्यक्रमाला कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर, मंत्री शंभूराज देसाई, मंत्री उदय सामंत, आमदार राहुल आवाडे, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार अशोकराव माने, निवेदिता माने, माजी आमदार सुजित मिणचेकर, सुरेश हळवणकर, अरुण इंगवले, अविनाश बनगे, रवींद्र माने आणि अन्य कार्यकर्ते उपस्थित होते.
धैर्यशील बरोबर बोलत होतो. ही कमान खऱ्या अर्थाने कार्यसम्राट लोकप्रतिनिधीची आहे. शेवटी सलग 5 वेळा निवडून येणं लोकसभेमध्ये हे काही सोपं नसतं. आणि रुकडी या छोट्याशा गावातील भव्य दिव्य अशी स्वागत कमान पाहिल्यानंतर अभिमान वाटावा अशी कमान या ठिकाणी उभी केल्याबद्दल पुन्हा एकदा ग्रामस्थांचं मनापासून मी अभिनंदन करतो. खरं म्हणजे ही कमान, तशा अनेक कमानी आपण बांधतो, परंतु या कमानीच्या उद्घाटनाला मी आलोय आणि या कमानीचं महत्वही आहे. कमान काही साधीसुधी नाही. ही कमान म्हणजे एक स्वयंप्रकाशित नेत्यानं केलेल्या कामाचं हे स्मरणचिन्ह आहे. कारण ग्रामपंचायत म्हणजे सरपंच, त्यानंतर पंचायत समिती.